नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळच्या साडेसहा वाजले त्या, पण आज दिवस काय अजून उगवला नाही. गार वारा सुटले पण भरपूर. आणि धार काढून झाली, मामा गुरं मारा घेऊन गेले तर. आणि इकडं माझं अंगण झाडून झाले, कचरा एका जागेला गोळा केलाय. चला गुरांखालचं शेण काढून झाडून घेते स्वच्छ. गुरांखालचं शेणाचं झाडून घेतले सगळं. आणि आता इथं दारात रांगोळी काढण्यासाठी थोडासा सडा मारलाय. आणि मी शेण काढते. शेण काढायला पाट्या हातात घातल्यापासून शाळा वरडते ते, त्यांना पाट्यात मका असते रोज, त्यामुळं वरडते ते. आता मका नेते पाटीत आणि पसरून टाकते कागदावर. मका टाकली शाळांना खायला. चला आता पोरांना उठवते आंघोळीला. बापू उठलाय, पाणी काढायला लागलाय. सगळ्या पोरांना आंघोळी घालून घेते आता. आठ वाजले त्या आणि आज सकाळ सकाळ पाऊस चालू झालाय. पोरांची बस आली. आदू जरा मागे राहिला होता. आता मस्त असा दुधाचा चहा ठेवलाय. आता देवाचं बघते, चहा होतोय तोपर्यंत घटाला माळ करते आणि देवपूजा करून घेते. घटाला माळ घातली, देवासमोर अगरबत्ती देवा लावला, छोटीशी रांगोळी काढली. नऊ वाजले त्या, सकाळच्या आरती नऊ वाजता असते. पाऊस काही उघडं नाही. स सगळेजण आले त्या आरतीला. जाऊ आता आरतीला. आरती करून घरी आलोय आता. आता माळा करून घेतले त्या. त्यातल्या घरापासल्या देवीला आणि माळाच्या देवीला जाते घटाला माळा घालायला. आणि इकडं सगळा स्वयंपाक करून झालाय. आता चालय उपवासाचं भाकरी, भाकरीच्या पिठाच्या आणि हिरव्या मिरचीची भेंडी केली. बारा वाजले त्या आणि पाऊस काय उघड नाहीच आता. फराळ करून झाली. आता कपडे धुवून घेते. आता कपडे धुवून सगळी पोर्चमध्ये घातले ती वाळत. पाऊस काय उघडं नाही. घरातलं सगळं काम झाले, कपडे धुवून झाले, पाण्याची लाटे पाणी भरून घेतलं. आता राहिले काम फक्त शाळांना वैरण टाकायची. थोडासा टिपका कमी आलाय, तोपर्यंत वैरण आणून टाकते आता शेळ्यांना. शेळ्यांना आता मकानाचं पाळ आणून टाकले. आता गिनीगोराचं पाळ आणून टाकते.
शेळ्यांना आता भरपूर वैरण आणून टाकली, बेंगूर झाला आता, निवांत खाते ते आता. संध्याकाळच्या सहा वाजले ते आता. आता करायला लागलोय संध्याकाळचा स्वयंपाक. मटकीच्या डाळीची आमटी करायची आणि चपात्या. आता कणिक मळून घेते आणि चपात्या करून घेते. आणि आमच्यासाठी आज काय मगरीच्या भाकरी करायच्या नाही, त्या शाबू घातल्या भिजत, जेव्हा खायचं आहे तेव्हाच हलवायचं परत आरतीवरून आल्यावर. तर आता इथं मटकीच्या डाळीची आमटी टाकली शिजायला आणि कणिक पण मळून घेतली. दोघांपुरतीच मळली कणिक, अगदी थोडीशी मळली, कारण मुलं पण आत्ताच जेवले ती आणि आम्ही शाबू खाताना पोरं पण आमच्यासोबत शाबूच खातेली, त्यामुळे दोघांपुरत्या चपात्या करायची ते. चला चपात्या करून घेते आता. आठ वाजले त्या आणि आता निघालोय आम्ही देवीकड. चला आता सुरुवात करायची आरतीला. सगळेजण आले आरतीला. आज पावसामुळं खेळ पैठणीचं बंद आहे, त्यामुळे आज आम्ही बायका आपल्या मनाचाच खेळ खेळायला लागलोय. सुरुवातीला तर आता फुगड्या चालू केले ते खेळायला.